इचलकरंजी महानगरपालिकेतील नवनिर्वाचित नगरसेवकांचा शपथविधी उत्साहात संपन्न. इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत निवडून आलेल्या सर्व नवनिर्वाचित नगरसेवक व नगरसेविकांचा शपथविधी व सत्कार समारंभ आज शहरातील ना बा घोरपडे नाट्यगृहात उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते शपथविधी संपन्न झाला. महानगरपालिकेचा दर्जा मिळाल्यानंतर झालेली ही पहिलीच निवडणूक असल्याने या कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. या निवडणुकीत पासष्ट जागांसाठी दोनशे तीस उमेदवार रिंगणात होते. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडून निकालात चौतीस महिला व एकतीस पुरुष उमेदवार विजयी झाले. त्यामुळे महापालिकेच्या सभागृहात महिलांचे प्रतिनिधित्व लक्षणीय प्रमाणात वाढले आहे. शपथविधीनंतर नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नगरसेवक तानाजी पोवार यांनी नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. प्रशासनाने लोकप्रतिनिधींना सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. नगरसेविका अलका स्वामी यांनी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी समन्वयाने काम करू असे सांगितले. महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी सर्व नवनिर्वाचित सदस्यांचे अभिनंदन करत महापालिकेची कार्यपद्धती समजून घेण्यासाठी लवकरच विशेष कार्यशाळा आयोजित केली जाईल असे स्पष्ट केले. पाणीपुरवठा, स्वच्छता व कर्मचाऱ्यांचा तुटवडा या मूलभूत प्रश्नांवर प्राधान्याने काम करण्याचे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमास महापालिकेचे सहाय्यक आयुक्त, उपायुक्त, विविध खाते प्रमुख तसेच सर्व नवनिर्वाचित नगरसेवक व नगरसेविका उपस्थित होते. इचलकरंजी महानगरपालिकेच्या नव्या कार्यकाळाची सुरुवात शहराच्या विकासाला नवी दिशा देईल अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.